अमित शहानी केलेल्या बयानामुळे बीजेपी आणि नितेश कुमार दोघांच्याही अडचणीत वाढ झाल्याचं दिसून येत आहे. अमित शहावर नितेश कुमार नाराज आहेत का, हा देखील प्रश्न आता उपस्थित होताना दिसतोय. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्तच्या कार्यक्रमानंतर एनडीएची एक मीटिंग बोलावण्यात आली, मात्र त्या मीटिंगमध्ये नितेश कुमार गेलेच नाही. त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे सुद्धा त्या मीटिंगला गैरहजर होते. आता शिंदे आणि नितेश कुमार बीजेपीपासून नाराज आहेत का? नितेश कुमारांचं चूप राहणं आणि मीटिंगला गैरहजर असणं या दोनही गोष्टी हेच दाखवत आहेत की नितेश कुमार नाराज आहेत. नक्की संपूर्ण माहिती बघून घेऊयात व्हिडिओमध्ये. नितेश कुमार बीजेपी सोडून जाणार काय आणि एनडीएचं सरकार घसरणार काय, किंवा बिहारमध्ये येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये मुख्य चेहरा नितेश कुमारांचा नसणार की असणार, या संपूर्ण प्रश्नाचं उत्तर शोधूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. बिहारमध्ये पुढील वर्षात विधानसभा निवडणुका होणार आहेत. अशातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्याबाबत विचारले असताना त्यांनी दोन्ही पक्ष मिळून निर्णय घेऊ असं स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे सरळ सरळ त्यांनी नितेश कुमारांचं नावच घेतलं नाही. त्यानंतर दुसरा बयान येतो तो म्हणजे उपमुख्यमंत्री विजय सिन्हा यांचा. ते म्हणतात की खऱ्या अर्थाने अटल बिहारी वाजपेयी यांना तेव्हा श्रद्धांजली दिल्यासारखं होईल जेव्हा बिहारमध्ये बहुमताने बीजेपीचं सरकार येईल. म्हणजे त्यांनी त्यावेळी नितेश कुमारांचं नाव वगळता बीजेपीच त्यांच्या मुखात आल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. तिसरा बयान येतो तो म्हणजे चंद्रबाबू नायडू यांचा. ते म्हणतात की एनडीएमध्ये अजूनही कोऑर्डिनेशनची गरज आहे, म्हणजे एनडीएमध्ये गोंधळ सुरू आहे हे त्यांच्या या विधानावरनं नक्की होतंय. आता यावर नितेश कुमार काहीच बोलले नाही. यामागे एक कारण असं असू शकतं की अमित शहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर केलेला बयान. ते म्हणतात की आंबेडकरांचं नाव घेणं हल्ली फॅशन झाली आहे, इतकंच नाव जर देवाचं घेतलं असतं तर कदाचित तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. आता अमित शहाच्या या बयानाने फक्त दलितच नाही तर भारतातला एक वर्ग नाराज असल्याचं दिसून येतंय. आता यावर नितेश कुमार बोलू शकत नाही, कारण नितेश कुमार यांचा वोटर बँक हा बऱ्यापैकी दलित आणि मुस्लिम समाजाचा आहे असं दिसून येतं. दुसरी गोष्ट म्हणजे बिहारमध्ये पहिलेच खूप गोंधळ आहे. आता दोन दिवसाआधी एक व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. बीपीएससीचे स्टुडंट हात जोडून फक्त खाली शांतपणे बसले होते, मात्र पोलीस अचानक आले आणि त्यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज करायला सुरुवात केली. बीपीएससीच्या या सगळ्या गोंधळात सध्या बिहार पूर्णपणे डुबलेला दिसून येतोय. तेव्हा नितेश कुमार सरकार व्यवस्थित चालवत नाही अशी देखील टीका संपूर्ण देशातून त्यांच्यावर केल्याचं दिसून येतंय.
कदाचित या कारणामुळे देखील बीजेपी बिहारच्या मुख्यमंत्र्याचा चेहरा बदलतील काय असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. पटनामध्ये गांधी भवनात एक गायिका भजन म्हणत होती. ते भजन असं होतं की रघुपती राघव राजाराम, म्हणजे गांधी भवनात ती गायिका गांधीचंच भजन म्हणत होती, तरी त्याला इतका विरोध करण्यात आला की त्या गायिकेला डायरेक्ट माफी मागावी लागली आणि दुसऱ्या दिवशी सोशल मीडियावर त्याच्या क्लिप, त्याची न्यूज प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. आता बिहारमध्ये एकामागे एक अशा सांप्रदायिक घटना होताना दिसतायत. त्यामुळे नितेश कुमार जरी मुख्यमंत्री असले तरी धोरण मात्र बीजेपीच्या हाती आहे असं सगळीकडे बोलल्या जाते. आता बीजेपीपासनं नितेश कुमार खऱ्या अर्थानं नाराज आहेत का, की दोघंही आपापले वोटर बँक वाचवण्यासाठी ही एक नीती आहे, या नीतीचा वापर वोटर बँक वाचवण्यासाठी केला जातोय अशी सुद्धा आशंका व्यक्त केल्या जाऊ शकते. कारण नितेश कुमार नाराज होऊ शकत नाही किंवा नितेश कुमार बीजेपी सोडून जाऊ शकत नाही, कारण जीही लोक नितेश कुमारच्या पार्टीमध्ये आहे ती लोक नितेश कुमार यांच्यापेक्षाही अमित शहाचा पगडा त्या लोकांवर जास्त आहे, कदाचित नितेश कुमार यांच्यापेक्षाही जास्त पगडा आहे असं एकंदरीत चित्र दिसून येतंय. म्हणजेच काय तर बीजेपी सोडून नितेश कुमार कधीच जाऊ शकत नाही. मग आता नितेश कुमार नाराज आहे अशी बातमी सगळीकडे का दाखवली जात आहे, तर तुम्हाला लक्षात असेल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा अजित पवार बीजेपीपासून नाराज आहे असं जिकडे तिकडे पसरवलं जात होतं. कारण अजित पवारांचा बऱ्यापैकी वोटर हा मुस्लिम आणि बऱ्यापैकी दलित समाजाचा आहे. कारण एन सी पी म्हणजेच राष्ट्रवादी पार्टी ही मुळातच आधीपासून सेक्युलर पार्टी म्हणून ओळखल्या जाते, म्हणून अर्थात अजित पवारांचा जो वोटर बँक आहे हा सेक्युलर पद्धतीचा आहे असं आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे जाणीवपूर्वक त्यावेळी निवडणुकीच्या आधी ते वातावरण निर्मित करण्यात आलं आणि अजित पवार देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये फारसं काही जमत नाही असं देखील त्यावेळी सांगण्यात आलं. पण तरी देखील विधानसभा आटोपल्या, विधानसभेचे निकाल हे लागले आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद देण्यात आलं. मात्र मुख्यमंत्री पद हे बीजेपीनं स्वतःकडेच ठेवलं, म्हणजे अर्थात ते फडणवीसांना मिळालं. हीच महाराष्ट्राची राजकीय स्ट्रॅटजी बिहारमध्ये वापरली जाते का आणि आपापली स्वतःची वोटर बँक वाचवण्यासाठी नितेश कुमार बीजेपीपासून नाराज आहेत का अशी सुद्धा शंका या ठिकाणी उपस्थित होत आहे आणि अशाच पद्धतीचं मत राजकीय विश्लेषक देखील मांडताना दिसत आहेत. आता यावर नक्की तुम्हाला काय वाटतं, नितेश कुमार खरंच नाराज आहेत का आणि ते बीजेपी सोडून खरंच जाणार आहेत का? एनडीएचं सरकार ढासळेल का किंवा येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितेश कुमार नसणार काय? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय मसाल्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.